हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि अवघ्या महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा 6 जून रोजी राज्याभिषेक सोहळा सर्वत्र मोठ्या उत्साहात शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्यात आला. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर येथे शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात 347वा शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाला. त्यामुळे 6 जून हा दिवस तारखेप्रमाणे दरवर्षी शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दरवर्षी शिवराज्याभिषेक महोत्सव समिती महाराजांना रायगडावर जाऊन मानवंदना करते. यंदाच्या वर्षीपासून हा सोहळा शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्यात आला. सध्याच्या कोरोना काळात प्रत्येकाने रायगडावर जाऊन मानाचा मुजरा करण्यास बंधन लागल्याने सिन्नर तालुका शिवजन्मोत्सव समितीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकातील शिवरायांस सर्वांनी एकत्रित येत पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानाचा मुजरा देण्यात आला. या प्रसंगी सदस्यांनी घोषणा दिल्या. कार्यक्रमास शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष विठ्ठल उगले, राजाराम मुंगसे, नामदेव कोतवाल, सुभाष कुंभार, दत्तात्रय वायचळे, राजाराम मुरकुटे, मंगेश आहेर, पंकज जाधव, डॉक्टर श्यामसुंदर झळके, सचिन देशमुख, संदीप गोजरे, सचिन मेठे, शैलेश उगले, उमेश गायकवाड, अंबादास भालेराव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
प्रतीप चंद्रलेखेव वर्धिष्णु विष्णुवंदिता शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. आज 6 जून. या 6 जूनचं महत्त्व असं आहे, 6 जून 1674मध्ये छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक ही त्या काळात, मध्ययुगीन काळात अतिशय महत्त्वाची अशी घटना होती. या राज्याभिषेकाच्या माध्यमातून एक रयतेला राजा मिळाला, एक सगळीकडे आनंदाचं वातावरण झालं. छत्रपती शिवरायांनी जो राज्याभिषेक करून घेतला, जनतेला आपला राजा मिळाला आणि रयतेला राज्य मिळालं. ही शिवराज्याभिषेकाची संकल्पना आपल्याला छत्रपती शिवरायांनी जो राज्याभिषेक स्वतःसाठी केला नाही, तर या रयतेला त्यांच्या न्याय हक्कांना मागण्या देण्यासाठी तो राज्याभिषेक करून घेतला आणि म्हणून या दिवसाचं महत्त्व जास्त आहे. एक रयतेला छत्रपती शिवरायांचं धोरण शेतकऱ्यांविषयी इतकं चांगलं होतं की शेतकऱ्यांच्या मेथीच्या देठालाही हात लावता कोणी कामा नये असं त्यांचं शेतकऱ्याच्या बाबतीतलं धोरण होतं. दुसरी गोष्ट, हे राज्य आतापर्यंत अनेक राज्य होऊन गेले, अनेक लढाया झाल्या, परंतु राजा आपल्याला आपलं वाटणं, हे राज्य आपलं वाटणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
छत्रपती शिवरायांचं राज्य प्रत्येकाला आपलं वाटत होतं आणि म्हणून हे आपलेपणा फक्त छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये ही फक्त संकल्पना दृढ झाली, ती सगळ्यात महत्त्वाची होती. ती पुढे जवळजवळ म्हणजे छत्रपती शिवरायानंतर संभाजीराजे आले, संभाजीराजांनंतर औरंगजेब आला. जो औरंगजेब हे महाराष्ट्राचं हे राज्य नष्ट करण्यासाठी जवळजवळ 27 वर्ष महाराष्ट्रात तळ ठोकून होता, परंतु आपलेपणाची भूमिका त्यावेळेस रयतेमध्ये असल्यामुळे शेवटी त्याला 27 वर्ष या मातीत लढावं लागलं, या मातीशी लढावं लागलं, रयतेशी लढावं लागलं, शेवटी त्याला या महाराष्ट्राच्या मातीतच दफन लावावं लागलं. हा महाराष्ट्राच्या मातीचा गुणधर्म आहे. म्हणून हे आपलेपण सगळ्यात महत्त्वाचं आहे. या शिवराज्याभिषेक दिनामुळं आपलेपणा, ह्या राजाविषयी आपलेपणा निर्माण झाला. तीच माफक अपेक्षा आज आपण या दिल्लीमध्ये असलेल्या सरकारला, महाराष्ट्राच्या सरकारला असं म्हणतो की आपलेपण जनतेच्या मनात निर्माण झालं पाहिजे, असं आपण छत्रपती शिवरायांसारखं काम करावं अशी माफक अपेक्षा बाळगतो.
शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने आपले सर्वांचे लाडके अध्यक्ष विठ्ठलराजे उगले यांच्या हस्ते आणि समितीच्या सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न होत आहे. आजचा जो सोहळा आहे हा विशेष असा आनंद देणारा आहे. एक परिवर्तनाचा विचार आणि वास्तवतेची भूमिका या माध्यमातून खऱ्या अर्थाने आजचा हा शिवराज्याभिषेक दिन साजरा होत आहे. महाराष्ट्र शासनातील मंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब, त्याचप्रमाणे संपूर्ण मंत्रिमंडळ, सरकार, महाविकास आघाडीने हा जो आज शिवराज्याभिषेक दिन सोहळा शिवस्वराज्य दिन म्हणून दरवर्षी साजरा करण्याची जी भूमिका घेतली त्याबद्दल मी विशेषतः शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने शासनाचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. त्याचप्रमाणे संभाजी ब्रिगेडच्या वतीने आजच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वतीने तमाम रयतेला, तमाम भारतीय नागरिकांना मनपूर्वक हार्दिक सदिच्छा व्यक्त करतो.
शूद्राला राजा होण्यापासून आणि राज्याभिषेक होण्यापासून या ठिकाणी मनुवादाने आणि धर्मांध प्रवृत्तीने मनाई केली होती. या धर्मांध आणि मनुवादी प्रवृत्तीला आजच्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे 6 जून 1674 रोजी सुरुंग लावला आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवली. ब्रिटिश विचारवंत स्कॉट लॉ या ठिकाणी असं म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराज जर आमच्या देशात जन्मले असते तर आम्ही आमच्या देशावरच नव्हे तर परग्रहावर सुद्धा राज्य केले असते. एवढी शिवाजी महाराजांची मुत्सद्दी आणि शिवाजी महाराजांची शिवनीती या जगाला आदर्शवत आहेत. छत्रपती शिवाजी या तीन अक्षराने संपूर्ण विश्वाला या ठिकाणी वेध लावलेला आहेत. या महामानवाची, या युगंधर अशा महापुरुषाची आज शिवराज्याभिषेक दिन सोहळा सर्व सिन्नरकरांच्या वतीने, शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या वतीने आणि सर्व राजकीय पक्ष संघटना या ठिकाणी एकत्रित येऊन उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी सर्व सिन्नरकरांना आणि तालुक्यातील जनतेला शिवराज्याभिषेक दिनाच्या अंतःकरणापासून शुभेच्छा देतो.
शिवस्वराज्य दिन हा एक अविस्मरणीय सोहळा आणि आनंददायक क्षण आपल्या दृष्टीने आहे. उशिरा का होईना शासनाने या दिवसाची दखल घेतली आणि शिवरायांबद्दल काय बोलावं असं म्हणतात, ज्याची कीर्ती आहे, दीन दुबळे कैवार घेणारा असा सर्वांचा हा जाणता राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज. या शिव स्वराज्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
6 जून छत्रपती शिवराय राज्याभिषेक दिन. खरं तर माझ्या अगोदर आमच्या समितीचे जे सिन्नर शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे सर्व मार्गदर्शक यांनी या राज्याभिषेक दिनाबद्दल अतिशय सखोल अशी माहिती दिली. मी तमाम सिन्नर शहरातील व तालुक्यातील जनतेला शिवराज्य अभिषेक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि तसंच गेल्या 4 वर्षापासून आम्ही रायगडावरती एक वारी म्हणून आज तिथे हजर असतो, परंतु गेल्या 2 वर्षापासून, मागच्या वर्षापासून कोविडच्या वातावरणामुळं राज्याभिषेक सोहळा तिथे बंद आहे. एक साध्या पद्धतीने तिथे साजरा केला जातो. त्यामुळे आज शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. शासनाने ज्या पद्धतीने निर्णय घेतला त्या निर्णयाचं शिवजन्मोत्सव समिती सोहळ्याच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. सर्व सिन्नर तालुक्यातील जनतेला शिवराज्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.